तुम्हाला काय वाटतं दादा, कोण होईल आमदार?
vikrampachpute.
vikey दादा होतील का बरं असं वाटतं?
बबनदादांची कामं आहेत चाळीस वर्षापासून, त्यामुळे त्यांची आणि दा दादांचा अनुभव, दादाला मानणारा वर्ग पण आहे.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
अनुराधा नागवडे.
काय वाटतं मग ह्यावेळेस इलेक्शन मध्ये कोण आमदार होण्याची शक्यता वाटते?
त्यावेळेस bjpचे आमदार होतील shrigonda तालुक्यात.
म्हणजे आता bjpचे उमेदवार कोण आहेत माहिती आहे?
आहे ना, विक्रमसिंह बबनराव पाचपुते.
कोण? काय तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल? काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
अनुराधा नागवडे.
राहुल
तर काय वाटतं, प्रचार प्रसाराला सुरुवात चालू झाली आहे, काय वाटतं कोण आमदार होईल?
vikeydada pachpute.
Rahul दादा नक्कीच आमदार होईल.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
विक्रम सुय बबनराव पाचपुते.
नमस्कार, SANVAD LIVE TV च्या नव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उक्कड गावामध्ये. उक्कडगाव हे shrigonda विधानसभा मतदारसंघातील अतिशय महत्वाचं एक गाव. ह्या गावात लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कोण आमदार होण्याची शक्यता त्यांना जास्त वाटते? जगताप, नागवडे, पाचपुते, शेलार असे धुरंधर इथं उभे आहेत. काय वाटतं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतं कोण आमदार होऊ शकतं हे आपण जाणून घेऊयात. चला, तुम्हाला काय वाटतं दादा कोण होईल आमदार?
vikrampachpute.
vikey दादा होतील का बरं असं वाटतं?
बबनदादांची कामं आहेत चाळीस वर्षापासून, त्यामुळे त्यांची आणि दा दादांचा अनुभव, दादाला मानणारा वर्ग पण आहे मोठे याच्यावरती.
आणि आता vikey दादा पहिल्यांदा निवडणूक लढवतात, एक उमेदवार म्हणून जन- जनमत त्यांच्या पाठीशी उभं राहील का?
शंभर टक्के चांगलं चांगले उमेदवार आहेत. दादांचा म्हणजे दादांचे चिरंजीव ह्या नात्याने शंभर टक्के त्यांचं काम होणार. आणि दादांना मानणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे. दादांना जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के दादांचं फिक्स मतदान आहे. आणि हे viki दादांच्या यंग माणसं आहेत म्हणजे आपल्यासारखी, त्यांचं झालं तर दादा viki दादा एक जवळजवळ एक पन्नास हजार मताचं लीड घेऊ शकतात.
मग vikey दादांचं काय वैयक्तिक असं म्हणजे जनसंपर्क आहे काय तालुक्यात?
शंभर टक्के शंभर टक्के दादांच्या पाठीमागं तेच तर पाहतात सारे कारभार. आता त्यांनी दादा आजारी असताना त्यांनीच सारा निधी आणला ना.
जसं सांगता येईल का काही काम केलं?
गावोगावी लय कामं आहेत. आता आमच्या गावात म्हणलं तर मग आता आम्ही सांगितले तर बरेच जण म्हणतात की बा त्यांची म्हणून सांगतात, पण भरपूर कामं आहेत ना. कामं सांगण्यापेक्षा गावात आमच्या इथं आता हे रोड आहे उक्कडगाव बेलुंडी, आता इथं म्हणजे दादांच्या काळातला चालूच आहे ना सध्या. त्याचे काहीतरी पाचशे का सहाशे कोटी काहीतरी झालेत मंजूर, ती काम पण चालू आहे सध्या. ती दौंडची कामं दौंड हवे केलेला आहे. परत तिकडून इनामगाव मार्गे तो रोड झाला आहे. आणि गावोगावी आमच्या गावात इथं एक ऑस्ट्रेलियाचं मंदिर आहे, याला दहा लाख रुपये दिले आहेत. आपलं गणपती मंदिर आहे, त्याला पंचवीस लाख रुपये दिले आहेत. तिथे एक मंदिर आहे आमच्या इथं, इथे गावात एक मंदिर आहे, त्यालाही दहा लाख रुपये टाकल्यात.
म्हणजे असे गावात भरपूर कामं येतात. कोणाच्या वाडी आमच्या इकडे बे- जुना बेलोंडी रोड आहे, त्याला एक किलोमीटरचं खडीकरण केलं आहे त्यांनी. गावात आमच्या दोन डिप्या दिल्यात, एक अक्षय प्रकाश दिली, एक अं, रानातल्या डिप याची पण दिली, मोटरांची पण ती एक दिली. तसे आहेत कामं भरपूर आहेत. आमचं मंदिराचं मंदिर आहे समोर दिसतं, यालाही पण भरपूर दादांच्या माध्यमातून वेळोवेळी निधी दिलेला आहे. मंदिरांना दिला आहे. गावात आता एक ग्रामपंचायत आहे समोर, ही दोन हजार दहा साली त्यांच्याच निधीतून दिलेली आहे. म्हणजे असे भरपूर कामं आहेत. तसं काय नाव ठेवायचं जोगतं नाही. आता मला काय बोलायचं ते बोलतात माणसं, पण निधी आहे, ज्यांनी केलं त्याचं मानायचं.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे.
नमस्कार दादा.
बोला ना.
काय वाटतं इथं तालुक्यात आता सध्या जे चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे, म्हणजे तर झालंच आहे, तर काय वाटतं प्रचार प्रसाराला सुरुवात चालू झाली आहे, काय वाटतं कोण आमदार होईल?
vikey pachpute.
Pachpute होतील असं का वाटतं तुम्हाला?
आमचे नेते, त्यामुळे आम्ही त्यांचंच काम करतो पहिल्यापासून ना.
हा, पण आता vikey दादा पहिल्यांदाच निवडणूक लढवतायत, मग काय वाटतं लोक जनमत त्यांच्या बाजूने उभं राहील?
राईट.
का का उभं राहील असं वाटतं? म्हणजे काही कारण, काय विकास कामं केलेत का, काय जनसंपर्क आहे का, काय
विकास काम आहेच ना त्यांचे, भरपूर काम आहेत. दुसऱ्यांचे कोणाचे कामच नाहीत काहीच ना.
काय आहे तुमचं म्हणणं?
काय तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल?
अनुराधा नागवडे.
नागवडे.
हम्म.
आता हे तुमच्या शेजारी बसले यांनी तर पाचपुतेंचं नाव घेतलं, पण तुम्हाला काय वाटतं नागवडे का होतील?
बदल तालुक्यात बदल पाहिजे.
बदल झाला पाहिजे म्हणून.
हा.
का काय बदल व्हावा, कशासाठी व्हावा, काय वाटतं?
चला, प्रत्येक वेळेस तालुक्याला प्रत्येक वेळेस एकदा आमदार झाले काय फरक पडतोय? पहिले नागवडे आमदार होते, नंतर pachpute झाले, नंतर जगताप झाले, यावेळेस होता ना नागवडे आमदार, काय फरक पडतो?
आणि पण आता नागवड्यांसाठी तुम्हाला वाटतं का?
कोणी जरी आलं तालुक्यात, कोणी आमदार, कोणी काय कोण पद्धतीने कामं करते, ज्या पद्धतीने करते, काय अडचण आहे आम्हाला सारख्या सर्वसामान्य माणसाला?
पण आता नागवडे आहेत बाबा समजा महाविकास आघाडीकडून उभे, पण आता राहुल दादांनी अपक्ष उमेदवारी केल्यामुळे काय त्याचा फटका नाही बसायचा का त्यांना?
काहीच नाही फरक पडत.
का बरं नाही फटका बसायचा? ते- ते एका ह्याच्यात होते.
ज्यावेळेस राहुल जगतापला आमदार करायला नागवड्यांचा आधार होता म्हणून तर हे झाले ना आमदार.
मग तेच म्हणतोय मग मग आता जगतापांचा तर त्यांना काही पाठिंबा नाही, मग त्यांना काही फटका नाही बसायचा या गोष्टीचा?
त्यावेळेस जगतापांना आमदार कोणी केलं? नागवडेचा सपोर्ट होता म्हणून जगताप आमदार झाले, बरोबर आहे का ना? त्यांनी जर त्यावेळेस त्यांना सपोर्ट नसता दिला, आज सर्वसामान्य जनतेचा असा विषय, काहींच्या समस्या अशा आहेत की त्यावेळेस दादा आमदार झाले असेल pachpute, लोकांचा असं समज आहे, त्यावेळेस राहुल जगतापला मदत नसती केली नागवडेंनी तरी चाललं असतं, पण त्यावेळेस ज्या पाचपुत्यांना मदत केली असते तरी चाललं असतं, असं असं नागवडेंचं आमचं वैयक्तिक आमचं म्हणणं आहे.
जगताप आमदार होऊन त्यांनी आज यंदा पाठिंबा द्यायला पाहिजे होता नागवड्यांना, त्यांनी दिला नाही. त्यांनी एवढं यंदा संयमाची भूमिका घ्यायला पाहिजे होती. त्यांनी गेल्या पाच वर्षाला कोणाला उमेदवारीला आधार दिला आहे? अण्णासाहेबांना. त्यावेळेस त्यांनी बी थांबायला पाहिजे होतं ना, ते थांबले नाहीत.
मग याचा आता ते थांबले नाहीत, मग आता मग याचा कुठेतरी फायदा पाचपुतेंना नाही व्हायचा का?
त्यांचे उपकार आहेत ना, होऊ शकतो. तिरंगी लढत घेत pachpute बी आमदार होते, त्यांचं काय सांगू शकतो कोणी भविष्यात.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दत्ता कातोरे.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते तुम्हाला?
काही सांगता येत नाही हो तसं आता.
हे चौरंगी लढत आहे, चार उमेदवार आहेत, कोणाचं प्राबल्य जास्त आहे इकडे या भागात?
आणि तसं आता सगळे सारखेच आहेत, काही सांगावं तसं. हं?
हा. सांगता येण्यासारखं नाही का?
थोडं वाटतं पाचपुत्यांचं, बाकी काय.
पाचपुत्यांना फायदा होईल, त्याला मतविभाजनीचा फायदा पाचपुत्यांना होईल असं वाटतंय का?
दिसतं तसं म्हणजे वातावरण.
सध्या तरी तसंच आहे.
हम्म.
मग आता पण अं, समजा आता मतविभाजनीचा आहे, पण आता vikey दादांनी उमेदवारी केली आहे, नवीन आहेत, पण त्यांच्याबद्दल काय वाटतं?
हम्म. अं, आहेत नवीन आहेत तसं आता काय अं, दादांचा अनुभव होता लोकांना, तर vikey दादा पहिल्यांदाच उभं राहिलं, त्याच्यामुळे नाही सांगता यायचं लय. आहे शिक्षण आहे तसं चांगलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. संदीप महाडिक.
काय वाटतं मग ह्यावेळेस इलेक्शन मध्ये कोण आमदार होण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
ह्यावेळेस bjpचे आमदार होतील shrigonda तालुक्यात.
म्हणजे आता bjpचे उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
आहे ना, विक्रमसिंह बबनराव pachpute.
कोण? काय वाटतं जनमत त्यांच्या बाजूने आहे का?
अं, आहे, बऱ्यापैकी आहे.
का बरं ते आमदार होतील असं वाटतं तुम्हाला?
काम आहेत त्यांच्या वडिलांची, त्यांची चाळीस वर्ष झाला आमदार आहेत pachpute, त्यांची काम आहेत.
आणि vikey दादा तर नवीन आहेत, मग नवीन माणसाच्या मागे उभे राहते का लोक?
राहते ना त्यांनी. आत्ता काय झालंय, अं, pachpute दोन वर्ष आजारी आहेत ना, तेव्हापासून त्यांनी जी सगळी कामं बिमं पाचपुत्यांची ते स्वतः पाहतात vikey दादा. चांगली कामं आहेत त्यांची.
काय आहे का जनसंपर्क? कधी ये- येणं, कधी भेटणं, बोलणं झालं काही?
हा, झाले ना.
काय वाटतं कसे आहेत?
नाही, एकदम अ, म्हणजे अं, चांगलं आहे त्यांचं, काय अडचण नाही. काम पण चांगलं आहे आणि शिकलेला उमेदवार आहे, क्वालिफाईड आहे, काय अडचण नाही त्यांची. सर्वसामान्य जनतेत येतेच जातेत, सर्वांची कामं वगैरे घेतात, काय अडचण नाही.
अच्छा, आणि सरकारचं स- ज्या योजना आहेत त्याचा काही त्यांना फायदा होऊ शकतो का?
होणार ना, शंभर टक्के होणार. सरकार अ, शेतकऱ्यांच्या हिताने शेतासाठी योजना राबवते आणि अजून पण शेतीला मालाला भाव वगैरे एवढंच होतं, कमतरता आहे. बाकी सगळ्या योजना सरकारच्या चांगल्या आहेत, काय अडचण नाही.
धन्यवाद.
Thank you.
काय नाव तुमचं?
सोमनाथ गोलांडे.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते तुम्हाला?
अनुराधा नागवडे.
का बरं नागवडे होतील असं वाटतं?
वाटतं वाटे.
ते व्हावं असं वाटतंय. पण आता तर आघाडीकडून जगताप यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी केली, मग त्याचा कुठेतरी फाटका त्यांना बसन असं वाटत नाही का?
हां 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 नाही नाही, त्याचं काय दावा आता महाविकास आघाडीचं मतदान असेल तसं वेगळंच राहतं ना, कारण आता त्यांची सध्या हवाच आहे अख्ख्या राज्यामध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही म्हणत होतो स्वतः तिकीट आपल्याला त्यांचं घ्या, आणि तिथे योगायोगाने भेटलं तिकीट.
हं. बर. पण आता जगताप इकडून फुटल्यामुळे काय तोटा नाही व्हायचा?
आता जगताप आहे, जगतापांचं काय नाही काय नाही, ते होईन ते होईन फक्त आहे, एवढं काय त्याला.
अच्छा, बर.
हां बरं, जगतापाला नागवडे सहकार्य केलं म्हणून तर आमदार झाले.
मग तेच आता मग जगतापांचं सहकार्य काय नागवडेंना भेटत नाही, मग त्याचा काय तोटा नाही व्हायचा का?
मग आता त्यांनी त्यांचा शब्द त्यांनी काय आता व्हायचं ते होईन, पण नाही व्हायचं लय, काय लय फरक नाही व्हायचा,
बर,
कारण अपक्ष म्हणलं नाही कोणी लय विचार करायचा असं.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay okay.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रामदास महाडिक.
काय वाटतं ह्या वेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
विक्रम सुय बबनराव पाचपुते.
का बरं ते होतील असं वाटतंय?
विकास काम आहेत त्यांची.
काय जसं मग आता विक्रम दादा तर पहिल्यांदाच इलेक्शन लढवतायत, हा ते तर काय आमदार नव्हते, आमदार त्यांचे वडील होते.
हम्म, हम्म. हम्म. आमदारच असो काय असं काम करायला काय आमदारच असो असं काय हम्म?
पण जसं काय सांगता येण्यासारखी कामं त्यांची.
काय कामाचे सगळी हे रस्ते उभे राहिले, हे त्यांच्याच कामाचा रस्ता आहे जिथं तुम्ही उभे आहेत हे बी.
आणि व- आता तसं मग मग आता उमेदवारी केली त्यांनी, तर मग त्यांच्या स- बद्दल काय पॉझिटिव्ह आहे का? लोक का जन्मत त्यांच्या मागे उभं राहू शकतं का? का उभं राहू शकतं असं वाटतं तुम्हाला?
जन्मत माग म्हणजे शिक्षित तरुण आहे, राजकारणाचा अभ्यास आहे, वडील पहिले आमदार आहेत, पाठीमागं त्यांना राजकारणाचा अभ्यास आहे. गेली अडीच वर्ष तेच काम पाहतात तालुक्यातले सगळे.
हम्म.
कुठला निधी तालुक्याला कमी आहे?
म्हणजे आजारपणात त्यांनीच सगळं पाहिलंय.
त्यांनीच पाहिले दादांच्या आजारपणात.
आणि जे विरोधात उभे आहेत नागवडे म्हणा किंवा जगताप म्हणा, शेलार म्हणा, यांचा काय अं, यांचा अं, विरोध त्यांना व्हा- व्हायचा नाही का? यांचा प्रतिकार नाही व्हायचा का?
आता राजकारण आहे ते, ते चालूच राहणार आहे ना, तेच काय.
मग काय वाटतं श- कोणाची सीट लागण्याची शक्यता जास्त आहे?
सीटला पाचपुते, विकासाच्या जोरावर पाचपुते लागणार आहेत, पैशाच्या जोरावर नाही. विकास महत्वाचा आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
ठीक आहे.
नमस्कार.
तुमचं काय नाव आहे?
नितीन देवडे.
काय वाटतं ह्या वेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
राहुल जगताप.
राहुल जगताप का बरं?
त्यांचं काम पण जसं चांगलं आहे आणि त्यांना अगोदर पक्षाने तिकीट द्यायचा विषय होता.
हं.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी भरपूर वर्ष काम केलेलं आहे.
हं. मग मग तोच विषय येतो, त्यांना पक्षाने तिकीट नाही दिलं.
राजकारणात आल्यापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहिलेले. पण पक्षाने तिकीट जरी नाही दिलं तरी आज त्यांच्यासोबत तालुका उभा आहे.
आपण आता पक्षाने तिकीट नाही दिलं तर मग पक्षाची ताकद त्यांच्या सोबत नाही, आणि शिवाय अनुराधा नागवडे पण तिकडे उभे आहेत, मग ते काय मतविभाजनीचा फायदा कुठं यांना पाचपुतेंना होईन असं नाही वाटत का?
आता पक्षाच नाही व्हायचं, आमच्या हिशोबाने नाही वाटत.
म्हणजे ब- जरी पक्षाचा पाठिंबा नसला तरी मतदान होईल राहुल गा- जगतापांना?
राहुल जगतापांना मतदान.
बर.
तालुका संपूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
मोहन कातोरे.
काय वाटतं, कोणाचं पारडं जास्त जड आहे?
आज आता सगळी सगळ्याच पा याचे तसं पाचपुत्यांचा पार्ट आज जडच.
का बरं, काय कारण त्याच्या मागे?
त्याचं कारण असं आहे की जगताप आणि नागवडे ही यांची माणसं एकच आहेत.
हम्म.
यांच्यात विभाजन जर झालं
म्हणजे आता झालं जवळजवळ राहिले उभे.
झालंच तर राहिले उभे तर पाचपुत्यांचं मतदान हक्काचं आहे, ते काय फुटत नाही.
हम्म.
आणि त्याच्यामुळं मग ही यांच्या दोघांचं हे झालं तर तिसऱ्या यांचा लाभ होऊन जातो, त्यांचं सीट पक्क लागेल.
म्हणजे मत विभाजनामुळे सीटाचा त्यांना फायदा होणार आहे.
हो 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 शंभर टक्के फायदा.
आणि वैयक्तिक तसं पाहायला गेलं तर मग पाचपुतेंची काही कामं आहेत का तुमच्या भागात?
काम आहेत ना, प्रत्येक गाव प्र- प्रत्येक गावाने सभा मंडप आहेत, दलित वस्तीत कामं केलेली आहेत, त्यांनी कामं केल्यात ना.
काय सांगता येतील का काही? हम्म. आणि आता पण उमेदवारी बबनराव नाही करत आहेत, त्यांचे चिरंजीव करतायत.
नाही ना, मग आता कुटुंबातला माणूस आहे म्हणलं नंतर ते चाललं ना, एकच कुटुंब आहे ना, ते थोडी विभक्त आहेत किंवा काय चुलत आहे कोणी काय आहे असं नाही ना, काही घरातलाच माणूस आहे.
मग हम्म. हम्म. मग काय त्यांचा जनसंपर्क आहे का? जेवढा दादांचा होता तेवढा vikeydadaंचा आहे का?
आहे ना, आहे ना. त्यांचा जनसंपर्क याच्या अगोदर त्यांनी युवा मंच काढलं होतं, त्यांच्या तरुणा तरुणापर्यंत ते गेलेले आहेत, त्यांच्यामुळे त्यांचं नाव नाही असं नाही, सगळीकडे नाव आहे.
हम्म. काय वाटतं, हे- त्याचा फायदा होईल त्यांना?
होईल ना, होईल ना. तसं जगतापांचं काय आहे, जगतापांचा कारखाना बिलं दिलेले नाहीत किंवा त्यांचा संपर्क नाही, ठराविक लोकांनाच त्यांनी गावात आलं ठराविक लोकांनाच ओळख देतात, अशा पद्धतीत त्यांचं ह्या हे असतं, त्याच्यामुळे थोडं फरकच राहील.